आजचा viral video एका अनोख्या लग्नाचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. यामध्ये 70 वर्षाचा वृद्ध तर 20 वर्षाच्या तरुणी वधूच्या जोडीने सर्वांना आश्चर्यचकित केले आहे. हा व्हिडिओ वेगाने प्लॅटफॉर्मवर व्हायरल होत आहे. ते इंस्टाग्रामवर देखील शेअर केले जात आहे. हा धक्कादायक व्हिडिओ इंटरनेटचा विशेष बनला आहे. व्हिडिओमध्ये 70 वर्षीय पांढरा कुर्ता आणि पगडी घालून मंडपात बसलेला दिसत आहे. 20 वर्षीय वधू लाल रंगाचा पोशाख परिधान केलेली आहे. दोघांमधील 50 वर्षाचा वयाचा फरक दिसतोय. उपस्थित असलेले पाहुणे आणि सोशल मीडियावर वापरकर्ते आश्चर्य व्यक्त करीत आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की वर वधू आपल्या वधूला पाहून आनंदी आणि वृद्ध हलकेच हसत आहे. तर काही लोक मंडपात फोटो काढताना दिसत आहे, पण पाहुण्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य स्पष्टपणे दिसत आहे. जोडप्याला पाहून लोकांनी सोशल मीडियावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. काहींनी गमतीने लिहिले, काय चाललंय, काहींनी याला न जुळणारी जोडीही म्हटले. अनेक युजर्सनी यावर मजेदार मीम्स बनवले. हा व्हिडिओ आतापर्यंत लाखो वेळा पाहिला गेला आहे. तथापि हे देखील शक्य आहे की हा व्हिडिओ एखाद्या विनोदाचा भाग असेल, कारण त्यांची सत्यता अद्याप पुष्टी झालेली नाही. तरीसुद्धा या अनोख्या लग्नाने इंटरनेटने खळबळून दिलेले आहे.